तर मला ते डिरेक्टर आले आणि त्यांनी ज्या पद्धतीने मला डायरेक्ट केला सिनेमा तर मला नावातच पावटल वाटली म्हणून मी त्यांना म्हटलं की या घरी आपण बोलूया आल्यानंतर मग तो विषय सांगितला गांभीर्य त्याच्या ह्युमर कळला आणि मला परत असलेला रोल त्याची विविधता कळली तर मला वाटलं की अरे यार या सिनेमाचा भाग आपण चला काम करूया आणि मग तर एवढा कन्स्यु चांगला होता इतकी कॉलेजची विद्यार्थी विद्यार्थी यातल्या बायका यातल्या पोरी आपल्या मराठी संस्कृती असं कधीच वागलेलं बघायला मिळणार नाही असं जतीन राहाडे उलटी फटाक दंगा करणाऱ्या असं तर ते पोरा आणि education मुळे माणूस किती बिघडतो आणि education मुळे कसा सुधारतो असे विविध याच्यावर भाष्य करणारा हा सिनेमा तर theater मध्ये अकरा एप्रिल ला theater मध्ये जाऊन बघा तुम्ही mister पाऊस आला की कोण धाकटे धमाल हो हो शास्त्रशुद्ध हसवायचं कसं चिटिंग कसं करायचं मारामाऱ्या कसं करायचा खून कसे करायचे म्हणजे त्या येत्तेत गेल्यानंतर खून त्या येत्तेत गेल्यानंतर बलात्कार त्या येत्तेत गेल्यानंतर हसवणं असं तर गमती गमतीत जाणार आहे पण डोक्यातच गोळे घालतो एकदम सिनेमा एकदम डोकंच लख करतो त्यामुळे सगळ्यांनी जण बघितले असे सेम टू सेम तुमचे कलाकार तू असे कुठे जवळपासचे होते ज्या प्रकारे ज्या प्रकारे मी करतो तर खूपच सोपं तुम्हाला पडलं असेल की आता मला तर institute च आहे तर काय कशा प्रकारचे म्हणजे नाही cinema काम करण्याचा अनुभवाचा उपयोग होतोच आपल्याला होतो तो दिग्दर्शकाबरोबर लेखकाबरोबर आपल्याला आपण पंच कसा तयार करावा तो अजून तीक्ष्ण कसा व्हावा तिखट कसा व्हावा या गोष्टी अनुभवाचा उपयोग होतोच डिरेक्टर जे हे अपेक्षित असतं ते शीद अजून एक लेअर देऊ शकतो का असं अनुभवाचा फायदा झाला आणि मला दिग्दर्शकाशी बोलला तर त्यांना पण ते सांगतील तुम्हाला असा फायदा झाला पण मला लक्षात येतं की आपण हे अजून अजून चांगल्या पद्धतीने धारदार करू शकतो अनुभव जर सर जर हाच विषय जर रिअल लाईफमध्ये जर झाला तर कशा प्रकारचं चित्र नकळत तर रिअल पद्धतीने आहेच र अशा पद्धतीचं चालूच आहे काम फक्त ते सर्टिफिकेट मिळत नाही पण अशा पद्धतीचं हे शिक्षण इस्पेशली अ जेव्हा कोणाकडे पैसा पावर येते ना तेव्हा तुम्ही या पद्धतीचं शिक्षण देणस जपता आणि ही दुर्दैवाची गोष्ट असते कि पण कसं आहे ना शेवटी सत्ता मत्ता आणि विद्वत्ता ह्याचा नाश अटळ आहे असं एकदा गांधींनी म्हटलंय आमच्या बँकेत काम करत असताना तिथे वरती लिहिलं की सत्ता मत्ता विद्वत्ता ह्याचा नाश अटळ असतो त्यामुळं कितीही गोष्टी घडल्या शे, शे, तरी शासकीय क्षेत्राचा नाश असतोच ना त्यामुळे आपण माणसाच्या जन्माला आलो आहे तर माणसासारखं वागूया पण असेच अशा चित्रपटांमधनं आपल्याला ते संदेश कसा देता येईल लोकांच्या मनोरंजन करता करता अंजन कसा देता येईल आणि तेच आपलं आयुष्याचं काम आहे मला वाटतं हा थिएटरमध्ये जाऊन सगळ्यांनी बघावा सिनेमा धमाल करावा असं कलाकार तुम्हाला काय मी सांगतो की प्रत्येक कलाकृतीचं नशीब असतं कोणाला तुम्ही घडवू शकत नाही आणि कोणाला बिघडवू शकत नाही तर ह्याला जर यायचं तर हा ऐकणार नाही हा येणारच मुसंडी मारणार लोकांना आवडणारच त्यामुळे त्या विषयाची ताकद आहे त्या मेकिंगची ताकद आहे अकरा तारखेला थिएटरमध्ये इन्स्टिट्रा पोर्टल जी बघा तुम्हाला धतींग मजा येईल आम्हाला मजा आली तुम्हाला पण मजा येईल इतकं आनंद मिळेल की आयुष्यात शेवटी काय हो आनंद घ्यायचा आनंद द्यायचा एवढंच आहे ना खरं बाकी उगा फसवाफसवी करण्याविषयी चिटिंग करण्याविषयी आनंद देऊया आनंद घेऊया आणि मजा करूया अकरा तारखेला